KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
नागेश पाटील आष्टीकर यांच्या दुःखात kinwat today news परिवार सहभागी आहे. त्यांना व त्यांच्या परिवारास या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कोठारी गाव शिवारातील मोकळ्या जागेत साठवून ठेवलेल्या सागवान कट साईज लाकडासंबंधी मिळालेल्या गुप्त माहितीवरून किनवट वन विभागाच्या पथकाने 8 सप्टेंबर रोजी सदर ठिकाणी धाड टाकून 9 सागे नग जप्त करून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित निवासी शाळांमधून देण्यात येणारे पायाभूत दर्जेदार इंग्रजी शिक्षण 4 सप्टेंबरच्या शासन निर्णयाने रद्द केले आहे. तो मारक निर्णय तात्काळ रद्द करून चालू शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून देण्याची मागणी.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.